जय शिवराय मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आज एच पीचा फोर थ्री झिरो हा लॅपटॉप आहे आपल्याकडे, तर त्याचा काय इश्यू आहे तो आपण दाखवणार आहे आज. मोस्टली हा लॅपटॉप आपल्याकडे सर्व्हिसिंगसाठी आहे. आमच्याकडे स्टॉक आलेला आहे, त्या स्टॉकमधून मी काढलेला आहे लॅपटॉप. जर तुम्हाला हवे असतील लॅपटॉप तर आमच्याकडे रिफर्बिश लॅपटॉप मिळतील. आणि आम्ही आता हे दाखवतो तुम्हाला, माझ्याकडे लॅपटॉपचा पूर्ण स्लॉट पडलेला आहे. हे पहा, आपल्याकडे लॅपटॉप पडलेले आहे, तिथे पूर्ण स्टॉक पडलेला आहे. पूर्ण सिरीजच्या एक एकच्या एक सिरीज पूर्ण पडलेले आहे आणि वरच्या ह्याच्यामध्ये पण पडले आहे, ते बघा ट्रेमध्ये पण आहेत आपल्याकडे. आणि ते आपण आता बनवणार आहे. आधी पहिले ह्या लॅपटॉपचं बघूया आपण काय होतं. तर चला गुरु, आपण होऊ सुरू. आपण पहिले चार्जिंगचं कनेक्शन लावून घेऊ आणि बघूया. हे पहा, बघा डी सीवरती पण दाखवते, तिकडे व्होल्टेज चालू झालेलं आहे आणि आपला लॅपटॉप पण चालू झाला आहे. आणि हा बघा, हा एरर येतो आहे, हा cmos सेलचा एरर आहे. हा cmos सेल आपण चेंज करायचा, तर तो चेंज करून घेऊ आपण. हे बघा, आपण लिथियमचे सेल आणलेले आहेत, आपल्याला यूज करायला पाहिजे. तर पहिलं आपण आता याला बंद करून घेऊ आणि बंद करून झाल्यानंतर आपण ह्याला खोलायला चालू करू. मी ऑलरेडी याचे स्क्रू वगैरे काढून ठेवलेले आहेत बाजूला. बघा, रॅम वगैरे दिसत असेल तुम्हाला पाठी. आणि चला आपण चल चालू करूया. हा बघा, राऊंडमध्ये cmos सेल आहे, तो आपण काढून दुसरा लावूया. आणि दुसरा लावल्यानंतर आपण पुन्हा चेक करूया की व्यवस्थित चालतोय की नाही चालतोय. चला तर आपण हा दुसरा पण लावतोय आता. cmos सेलचा यूज काय असेल तुम्हाला माहीत असेल तर मला सांगा. cmos सेल हा टाईम आणि डेट हे सेव्ह करण्यासाठी आपण यूज केला जातो. आपल्या पी सीमध्ये तुम्ही बघत असाल टाईम आणि डेट हा सेव्ह राहावा आणि जेव्हा तुम्ही नेक्स्ट टाईमला चालू करता तेव्हा तो तुम्हाला टाईम आणि डेट त्याच टाईम डेटनुसार तो तुम्हाला दाखवायला पाहिजे, म्हणून cmos सेलचा यूज केला जातो. आणि cmos सेल हा थ्री पॉईंट थ्री वोल्टचा असतो. तो तुम्ही मार्केटमध्ये तुम्हाला भेटून जाईल. लॅमिंग्टन रोडला आपल्या इथे खूप दुकानं आहेत, तर त्या दुकानांमध्ये हा cmos सेल भेटून जाईल. आता आपण हा नॉर्मली पॅकिंग करू आणि चालू करून बघू कसं चालतोय की नाही चालतोय तो. चला पटापट या स्ट्रिप्स लावून घेऊ आता.
आता पाहूया आपण हा एरर येतो की नाही. पहिल्यांदा मला वाटतं येईल सिमॉसचा एरर, बघूया. हा बघा येतो हा एरर. याला आता आपण रिस्टार्ट मारू, म्हणजे एक्सटर्नल कीबोर्ड लावून रि रिस्टार्टची कमांड देऊन रिस्टार्ट करू याला, आणि पुन्हा रिस्टार्ट होऊन येतोय की नाही बघायचं आहे एरर आपल्याला. आता ओपन झालेला आहे आणि नाही आला. बघा हा एरर नाहीच आला आहे, कारण की हा सिमॉसचा एरर सॉल्व्ह झाला आहे. डेट अँड टाईमचा जो एरर आहे तो सॉल्व्ह झालेला आहे. आणि thank you video watching केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला लॅपटॉप आणि डेस्कटॉप हवे असतील क्वांटिटीमध्ये आमच्याकडे अवेलेबल आहेत, ते आम्ही प्रोव्हाइड करून देऊ तुम्हाला, रिजनेबल प्राईजमध्ये प्रोव्हाइड करून देऊ. आणि जास्तीत जास्त करून ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा I T आयच्या मुलांकडे, जे आता इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहेत त्यांना ही व्हिडिओ शेअर करा. Thank you.